नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळकांचे केसरीतील संकीर्ण लेख, खंड चौथा, सन अठराशे एक्क्याऐंशी. बहिष्कार. बहिष्कार या शब्दाचा सामान्य अर्थ सर्वांस माहीत आहेच. सर्व लोकांच्या रिवाजाविरुद्ध कोणी वर्तन केल्यास त्याला लोकातून काढून टाकण्याची रीत फार पुरातन काळापासून सुरू आहे. एखादा कुजका पदार्थ जसा आपण टाकून देतो तद्वतच लोकांनी आपल्या मंडळीतून दुर्वर्तन करणाऱ्यास घडविले पाहिजे. समानशील व्यसनेषु संख्य या न्यायाने दोन विरुद्ध वस्तूंचा कधीही समागम व्हावयाचा नाही. या दोन निरनिराळ्याच ठेवल्या पाहिजेत, नाहीतर एकही सुरळीत चालणार नाही. व हाच विचार मनात आणून आपल्या शास्त्रकर्त्यांनी कित्येक पातकांस सदर शिक्षा मागितली आहे. इंग्लिश ग्रंथकारांनी शिक्षेचे दैविक, लौकिक व राजकीय असे जे त्रिविध भेद सांगितले आहेत त्यांतील मधल्यात याचा अंतर्भाव होतो. यास जे धर्माचे रूप आले आहे ते केवळ अनुषंगिक होय. आपल्यात धर्म व कायदा यांचे धर्मग्रंथातून एकाच ठिकाणी विवेचन झाल्याकारणाने आपली अशी समजूत झाली आहे की धर्मशास्त्राचे कोणतेही पुस्तक घ्या, त्यात मौजीबंधनादी संस्कारही यावयाचे व त्याचबरोबर राजाने प्रजेस कसे वागवावे हेही पण सांगितले असते. एकादशीचा उपवास मोडल्याने प्रायश्चित व चोरी केल्यास दंड हे एकाच ठिकाणी गोवले असतात. हल्ली जसे लोकांच्या व राजांच्या हक्काचे फारकत होऊन प्रत्येकाच्या हक्काचे नियमन झाले आहे तसा प्रकार पूर्वी नसून राजा म्हणजे देवाचा अंश व प्रजा म्हणजे त्याची लेकरे असे समजत असत. स पिता पितरस्तथा केवल जन्महेतव हाच प्रकार पूर्वीच्या ग्रंथातून आढळतो व अद्यापही सरकार आपले मायबाप होय अशा तऱ्हेचे उद्गार ऐकू येतात. अशा स्थितीत शिक्षेचे त्रिविधित्व कोणाच्याही मनात येणार नाही, खरेच आहे. रामचंद्र राजासारखा राज्यकर्ता असल्यावर माग्ना चार्टा किंवा हेबस कार्पस कशास पाहिजे? पण अशी स्थिती सदोदित कोठून असणार? खुद्द रामचंद्रासही तेही नो दिवसागता असा अनुभव मिळाला, मग आपली काय कथा? असो, तर ज्याप्रमाणे राज्यकर्त्यास अंतर पडले आहे त्याचप्रमाणे पूर्वीचे राजनीतीतही फेरफार झाला पाहिजेच. राजा कालस्य कारणम भाडून घेतल्याखेरीज आता काही एक मिळणार नाही. अशा वेळेस लौकिक व राजकीय कामाचा व शिक्षेचा निरनिराळा भेद होणे अवश्य होय व तसे हल्ली होतेही चालले आहे.
आता परधर्मी लोक या देशावर राज्य करू लागल्यापासून आमचे धर्मसंबंधी तंटे त्याजकडे जाण्याचा संभवच राहिला नाही व अशाने जरी पेशवाईतील रामशास्त्रीबुवाप्रमाणे आता कलेक्टर व जज याचा अधिकार आहे, तथापि आपण अजून लग्न नोंदवीत नाही किंवा घटस्फोटांचे याज्ञिकत्व करण्यास जज साहेबास निमंत्रणही करीत नाहीत. सरकारास या कार्यात मुळीच बोलता येत नसल्याकारणाने त्यास ते आमच्याकडे ठेवणे भाग पडले आहे व त्या संबंधाने जे जे तंटे उपस्थित होतील त्याचा निकालही आपणच केला पाहिजे व निकाल झाल्यावर तो अंमलात आणण्यास शिक्षाही आपणच केली पाहिजे. यावरून एवढे ध्यानात येईल की पूर्वीचे राजे सधर्मी असल्याकारणाने धर्म व व्यवहार या संबंधाने जो त्याजकडे अधिकार होतो तो परधर्मी राजे झाल्याबरोबर निराळा करावा लागला व धर्मसंबंधी अधिकार व निर्णय लोकांकडे व इतर व्यवहारनिर्णय राजाकडे असा सहजच विभाग झाला. शिक्षेचाही प्रकार त्याचप्रमाणे होय. संस्कृत ग्रंथात बहिष्कार शब्दाचा प्रयोग राजाने अपराध्यास नगराबाहेर घालविणे या अर्थीही केलेला आढळतो. पण आता जेव्हा वर लिहिलेला अधिकारविभाग झाला तेव्हा राजाने व्यावहारिक अपराधाबाबत केलेल्या बहिष्कारास काळेपाणी असे नूतन नाव मिळाले व बहिष्कार शब्दाचा उपप्रयोग धर्मप्रकरणी होऊ लागला. वस्तुतः पाहता बहिष्कार व काळेपाणी यात काही एक भेद नाही. एक लोककृत व दुसरा राजकृत एवढा यांत विशेष आहे. राजा ज्याप्रमाणे एखाद्यास हद्दपार करितो त्याचप्रमाणे आपण धर्मविरुद्ध वर्तन करणाऱ्यास बहिष्कृत करितो. तिकडे ज्याप्रमाणे दंड होतो त्याचप्रमाणे इकडे प्रायश्चित घ्यावे लागते. सारांश. एका देहांत शासनाखेरीज आपणास राजाप्रमाणेच शिक्षा करण्याचा सर्व अधिकार आहे. भेद इतकाच की व्यवहार एक व्यवहारपरीक्षक व दुसरा धर्मपरीक्षक. येथपर्यंत या शब्दाचे अर्थसंकोचाची व तदनुसार लोक व राजा यांच्या अधिकारविभागाची हकीकत झाली. आता यांच्या बलाबलाविषयी थोडासा विचार करावयाचा. एका आंग्लभौम महापंडिताने असे लिहिले आहे की राजकीय शिक्षेपेक्षा लौकिक शिक्षेचे आपणास भय जास्त असते व राजकीय शिक्षा लौकिक शिक्षेस अनुसरून नसल्यास तीपासून काहीही फायदा होणार नाही. फार काय, एक राजकीय शिक्षा लोकमतावरच अवलंबून असते. आपण जर उद्या तुरुंगात जाणे ही शिक्षा असे मानिले नाही तर राजकीय शिक्षेचा उपयोग काय होणार? लोक आनंदानेच तुरुंगात जातील. याचा प्रत्यय घेण्यास फार लांब जावयास नको. गेल्या दुष्काळात तुरुंगात जाणे ही शिक्षा असे कित्येकास वाटले. आज सरकारने पुनर्विवाह सशस्त्र आहे व त्यापासून झालेली संततीही विभागार्ह आहे असा कायदा केला आहे, तरी आजपर्यंत किती पुनर्विवाह झाले आहेत? राजाज्ञेचा प्रभाव लोकमतावर कधीच पडत नाही व जोपर्यंत कायदा व धर्म यांचे एकमत आहे तोपर्यंतच दोहोंत जीव आहे. हे परस्पर विरुद्ध असले तर प्राबल्य धर्माचे म्हणजे आपलेकडे लौकिक शिक्षेचेही असते.
वर बहिष्कार म्हणजे काय व त्यास हल्लीचा अर्थ कशाने प्राप्त झाला याचे विवेचन केले आहे. व तसेच परकी लोकांचे राज्य या देशात झाल्यापासून पूर्वी जसा सर्व अपराधाचा अंतर्भाव धर्मात होत असे तसा न होता धर्म व राजकीय प्रकरणे ही निरनिराळी होऊन धर्मसंबंधी अपराधाबद्दल प्रायश्चित्त किंवा बहिष्काररूपी लौकिक शिक्षेचा आणि राजकीय अपराधाबद्दल दंड, कैद, काळेपाणी, फाशी वगैरे राजकीय शिक्षेचा कसा उपयोग होऊ लागला व राजकीय शिक्षेपेक्षा लौकिक शिक्षेची किती मातबरी आहे हेही पण सांगितले आहे. आता हा जो लोकांचे हातात एवढी जबर शिक्षा देण्याचा अधिकार आहे त्याचा कोणत्या तऱ्हेने उपयोग करिता येईल याविषयी विवेचन करावयाचे. जुन्या लोकांचे इतिहासावरून एक असा स्पष्ट सिद्धांत करिता येतो की हल्ली जे शिक्षेचे त्रिविधत्व आढळते हे पूर्वापार नव्हे, तर कालेवरून जसजशी सुधारणा होत चालली तसतसेच शिक्षेचे प्रकार होत गेले. फार प्राचीन काळी जेव्हा राजास सर्व अधिकार असत तेव्हा असली काही भानगड नव्हती. आपल्याकडेही त्याचप्रमाणे असे शूद्राने वेदपठण केले असता शिक्षा राजानेच द्यावी, चोरासही त्यानेच दंड करावा. असो, पण उत्तरोत्तर धर्माची सर्व व्यापकता जसजशी कमी होत गेली तसतसा धर्माध्यक्षाचा अधिकारही काढून घ्यावा लागला व तो राजाकडे न जाता लोकांकडे आला. अशा तऱ्हेने राजा, धर्माध्यक्ष व लोक असे तीन निरनिराळे विभाग होऊन त्याप्रमाणेच शिक्षेचेही झाले. इंग्लंडात पूर्वी पाद्री लोकांचा हात ज्यांत त्यांत असे, म्हणजे जातकादि संस्कारापासून तो अगदी वारसाच्या निवडानिवड होईपर्यंत व पुढे विद्येचा प्रसार अधिकाधिक होऊन त्यांतील बहुतेक अधिकार दिवाणी कोर्टास प्राप्त झाले. काही देशात तर पाद्रीसाहेबांकडे आता काही एक उरले नाही, म्हणजे लग्नेसुद्धा जमिनीच्या देवाणघेवाणीप्रमाणे रजिस्टर करितात व हाच प्रकार उत्तरोत्तर इकडेही घडून येण्याची चिन्हे दृष्टीस पडू लागली आहेत. पूर्वीचा प्रकार म्हटला म्हणजे वर सांगितल्याप्रमाणे निषेकाद्यः स्मशानान्तास्तेषां वै मंत्रतः क्रिया हा होय. पण या षोडशा संस्कारापैकी हल्ली आपण कितीसे पाळतो? लग्न, मुंजखेरीज करून बाकी बहुतेक नाहीसे झाले म्हटल्यास चालेल व जे राहिले आहेत त्यांचीसुद्धा कालेकरून तीच व्यवस्था होण्याचा रंग दिसत आहे. आणि इतिहासावरून पाहता या धर्मसंस्कारांच्या ऱ्हासाची प्रवृत्ती बंद करणे प्राय दुरापास्तच होय. एकदा लोकाचे मनाचा कल कळल्यावर त्याचा प्रतिरोध करणाऱ्याने क इप्सितार्थ स्थिर निश्चय मन.
पयस्व मिन्माभिमुख प्रतीपयते या कालिदासोक्तीचे मनन करून मग आपल्या कार्यास लागणे उचित होय. एवढ्यावरून इतके लक्षात येण्याजोगे आहे की इतर राष्ट्राप्रमाणेच आपल्या राष्ट्राची या कलियुगात धर्मविमुखता दृष्टीस पडू लागली आहे व तिचा प्रतिरोध करणेही कठीण आहे. तर अशा वेळेस राजकीय व धार्मिक शिक्षाचे फार खत होताना ज्याप्रमाणे बहिष्काराचे काळे पाणी हे राजकीय रूपांतर झाले, त्याप्रमाणेच आता व्यावहारिक रूपांतर होण्याचे वेळी आपले हातात जो शिक्षा देण्याचा अधिकार आहे तो घालवू न देण्याविषयी आपण जपले पाहिजे. व अशीच गोष्ट इतर राष्ट्रांतही घडून आली आहे. या बहिष्काराचे व्यावहारिक रूपांतर हल्ली जो आयर्लंडात दंगा चालला आहे त्यात दृष्टीस पडते. लँडलीग म्हणून जी सभा आहे त्या सभेने पुष्कळ जमीनदार लोकांस बहिष्कृत केले आहे. तर अशाच तऱ्हेने जर या वेळेस आपल्याकडे बहिष्काराचे रूपांतर होईल तर त्यापासून पुष्कळ फायदा होईल. दारू पिणारास बहिष्कृत करावे आणि भांग, गांजा, अफू यथास्थित सुरू राखावी काय? अशा लोकांसही का बहिष्कृत करू नये? धर्माची सबब इतर सर्व बाबतीत जर इतकी जारीने सुरू नाही तर येथे मात्र तिचा एवढा प्रभाव का? एकदा बहिष्कारास व्यावहारिक शिक्षेचे पुरे रूप मिळाल्यास त्यापासून आपणास किती उपयोग करून घेता येईल. आज ज्या हजारो गोष्टी धर्माविरुद्ध नसताही आपल्या नुकसानीस कारण होतात त्यांचा चांगला बंदोबस्त करता येईल व असे करणे म्हणजे फारसे कठीण आहेसे नाही. बहिष्कारास राजकीय रूप तर प्राप्त झालेच, मग त्यास व्यावहारिक का देऊ नये हे आम्हास समजत नाही. असा हा लोकमान्य टिळकांचा केसरीतील संकीर्ण लेख बहिष्कार. असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आणि पुढील दत्तकाची आवश्यकता हा लेख पाहण्यासाठी V-Story Insights हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.